नमस्कार. मी आपल्या माध्यमातून या आज या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमारजी गोरे साहेब, बंजारा समाजाचे धर्मगुरू आमदार परमपूज्य बाबूसिंगजी महाराज, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता कक्षाचे प्रमुख आरोग्यदूत सन्माननीय रामेश्वरजी नाईक साहेब यांचे आभार मानू इच्छितो. कारण महाराष्ट्रामध्ये संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजना आल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं तांड्याचा विकास या ठिकाणी सुरू झालेला आहे. आज नांदेड जिल्ह्यातील लोहा कंधार तालुक्यातील नऊ ग्रामपंचायती या ठिकाणी अस्तित्वात आलेल्या आहेत. खास करून लोहा तालुक्यातील उमरा हा हे मोठं गाव आणि उमरा अंतर्गत पाच तांडे या ठिकाणी ग्रामपंचायत नवीन निर्माण झालेले आहेत. हा ऐतिहासिक निर्णय आहे आणि माझ्या दृष्टीनं खूप आनंदाचा दिवस आहे, कारण अनेक दिवसापासून विकासापासून वंचित असलेले हे तांडे आज खऱ्या अर्थानं विकासाच्या वाटेवर येणार आहेत. कंधार तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत असलेली नागलगाव असेल, नागलगाव मधून दुर्गा तांडा आणि उदा तांडा हे वेगळे या ठिकाणी झालेले आहेत. शिराढोण अंतर्गत शिराढोण मधून नाईकनगर या ठिकाणी वेगळं झालेलं आहे. लिंबोटीमधून येलदरी तांडा वेगळं झालेला आहे. यासह अनेक प्रस्ताव आहेत. येणाऱ्या काळामध्ये या ग्रामपंचायती अस्तित्वात येणार आहेत. माझी सर्व राजकीय कार्यकर्त्यांना, बंजारा समाजातील प्रतिष्ठित नागरिकांना विनंती आहे, ज्या ज्या तांड्याचे प्रस्ताव आलेले नाहीत ते प्रस्ताव कृपया करून आपण शासन दरबारी पाठवा. तालुका स्तरावर प्रस्ताव आल्याच्या नंतर जिल्हा स्तरावर समितीच्या माध्यमातून, विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून मंत्रालयात तो प्रस्ताव गेल्यावर त्या ठिकाणी क्षणाचा विलंब न करता हे शासन त्या ठिकाणी वेगळी ग्रामपंचायत निर्माण करत आहे. या योजनेचा फायदा खऱ्या अर्थानं तांड्याला होणार आहे. माझी कळकळीची विनंती आहे की आपण खऱ्या अर्थानं या तांड्याचा तांड्याला जर न्याय द्यायचा असेल तर बंजारा समाजाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, मित्रांनो, भावांनो, राजकारण आपण नेहमी करत असता, परंतु तांड्याचा विकास करणारी यंत्रणा ही एक स्थानिक स्वराज्य संस्थेची जी प्रमुख यंत्रणा आहे, गावाचा विकास करणारी, तांड्याचा विकास करणारी ही यंत्रणा फक्त ती ग्रामपंचायत आहे आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून तो तांड्याचा विकास होणार आहे. म्हणून तांड्याला ग्रामपंचायत निर्माण होणं गरजेचं आहे. मी खास करून आपल्या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं आनंद होत आहे की उमरासारख्या एका ग्रामपंचायतमधून पाच तांडे वेगळे होत झालेले आहेत. अनेक मित्र, सहकारी, समाज बांधव फोन करून आनंद उत्सव त्या ठिकाणी साजरा करत आहेत आणि सांगत आहेत की खरंच हे झालंय का, हे शक्य झालंय का? होय, हे शक्य झालंय. हे शक्य झालंय देवेंद्र फडणवीस साहेबांमुळे. हे शक्य झालंय फक्त ग्रामविकास मंत्री गोरे साहेबामुळे, रामेश्वरजी नाईक साहेबामुळे, परमपूज्य बाबूसिंगजी बाबूसिंगजी महाराज यांच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. समाज बांधवांना विनंती आहे, आपण पुढे या, परत आणखी आपले जे जे तांडे राहिले त्यांचे प्रस्ताव सादर करा, जेणेकरून शासन दरबारी वेगळी ग्रामपंचायत त्या ठिकाणी निर्माण होईल. आणि आपल्या माध्यमातून एक मी विनंती करणार आहे, जे मूळ ग्रामपंचायतीमधले बांधव आहेत त्यांना माझी विनंती आहे, बांधवानो, हे तांडे वेगळे होत असताना आपण भाऊ आहोत, बंधू आहोत, आपण वेगळी भावना आपल्या मनामध्ये न ठेवता हे प्रस्ताव सादर करत असताना मूळ ग्रामपंचायतचे सरपंच आणि ग्रामसेवक असतील, ग्राम त्या ठिकाणचे ग्रामपंचायत अधिकारी असतील, आपण त्या ठिकाणी हे प्रस्ताव पाठवा, तांड्याला न्याय मिळू द्या. तांड्याला वेगळी ग्रामपंचायत झाल्याच्या नंतर ही संस्था त्या ठिकाणी काम केल्याच्या नंतर तांड्याचा विकास होणार आहे. तांड्यामध्ये वेगवेगळे पद निर्माण होणार आहेत. ग्रामसेवकापासून ग्रामपंचायतचे शिपाईपासून महसूल वेगळं झाल्याच्या नंतर सेपरेट त्या ठिकाणी पोलीस पाटील असेल, ग्रामपंचायत अंतर्गत असणारी सगळी यंत्रणा त्या ठिकाणी उभा टाकणार आहे, म्हणून तांड्याला तांड्याचा विकास होणार आहे. आज खऱ्या अर्थानं या तालुक्यातील जे तांडे नवीन ग्रामपंचायती त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत त्या तांड्यातील सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये आपला विकास होणार आहे. मला आनंद आहे त्या समितीवर काम करत असताना माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला सन्मान्य बाबूसिंगजी महाराज असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय रामेश्वरजी नाईक साहेब असतील, यांनी संधी दिल्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता त्या समितीवर या ठिकाणी काम करत असताना या काळामध्ये वेगळ्या ग्रामपंचायती निर्माण होत आहेत, याचा नक्कीच मला आनंद आहे. खूप आज आनंद होतोय. आपल्या माध्यमातून मी सर्व मान्यवरांचा आभार व्यक्त करतो आणि नवीन तांडा ज्या ठिकाणी ग्रामपंचायती निर्माण झालेल्या आहेत त्यांनाही शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय सेवालाल.